नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात एकीकडं नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आज उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा शेवटचा दिवस होता, त्यामुळं आता तिथलं चित्र स्पष्ट झालेलं आहे उमेदवारीचं प्रत्येक ठिकाणचं. त्याच वेळेला दुसरीकडं सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीची सुद्धा तयारी सुरू आहे. एकीकडं महापालिका प्रशासन म्हणजेच निवडणूक प्रशासन या संदर्भातली तयारी करतंय, तर दुसरीकडं उमेदवार म्हणजे इच्छुक उमेदवार प्रत्येक प्रभागातले त्यांचे पाठीराखे आणि राजकीय पक्ष यांनी आपली तयारी आपापल्या पद्धतीनं जोरदारपणे सुरू केलेली आहे. पंचवीस नोव्हेंबरला या संदर्भात एक न्यायालयात सुनावणी होणार आहे आणि तिकडं सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु त्या सुनावणीकडं लक्ष असलं तरीसुद्धा दुसरीकडं सगळ्यांनी आपापली आपली तयारी मात्र चालू ठेवलेलीच आहे. आज मत अंतिम मतदार यादी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातली जाहीर झालेली आहे. त्यानुसार साधारणपणे महापालिका क्षेत्रामध्ये साडेचार हजारपेक्षा जास्त मतदार आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही मतदार यादी जाहीर केलेली आहे. तीस हजार मतांची वाढ झालेली आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की पुण्या मुंबईकडं काही लोक चाललेले आहेत, बरेचसे लोक इथनं शिक्षणाकरता मुलं काही गेली आहेत, तरुण मुलं विशेषतः गेली आहेत, काही ज्येष्ठ नागरिक पुणे मुंबईकडं गेलेत का, परंतु तरीसुद्धा तीस हजारांची वाढ गेल्या आठ वर्षापूर्वीच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये महापालिका क्षेत्रामध्ये झालेली आहे. या सगळ्यामध्ये सर्वात मोठा मतदाराचा जर वॉर्ड कुठला असेल तर वॉर्ड नंबर चौदा, त्याच्यामध्ये सत साडेसत्तावीस हजारपेक्षा जास्त मतदार आहेत. आणि सगळ्यात लहान वॉर्ड कमी मतदारसंख्येचा तो आहे सांगलीवाडीतला, तो साधारणपणे पंधरा हजार तीनशेच्या वरती तिथं मतदान आहे. आता गाव भागातला हा जो वा हा जो चौदा नंबरचा वॉर्ड आहे हा गाव भागातला आहे आणि आपल्याला माहीत आहे की गाव भाग हा अतिशय दाट लोकवस्तीचा प्र भाग आहे आणि तिथं सा सत्तावीस साडेसत्तावीस हजारापेक्षा जास्त मतदार तिथं नोंदले गेलेले आहेत. यावरनं गाव भागाची आणि म्हणजेच प्र प्रभाग क्रमांक चौदाची या निवडणुकीतली भूमिका काय आहे हे आपल्या लक्षात येईल. यापूर्वीसुद्धा सातत्यानं विरोधी पक्षांना साथ देणारा हा वॉर्ड म्हणजे हा भाग म्हणून ओळखला जातो. अगदी संभाजीराव पवार आप्पा यांच्या निवडणुकीत सुद्धा सातत्यानं हा गावभाग त्यांच्या पाठीशी सतत राहिलेला होता आणि आता भारतीय जनता पक्षाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पाठीशी सुद्धा गावभाग सातत्याने राहिलेला आहे. गावभागामधलं मतदान हेच आतापर्यंत विरोधी पक्षांच्या विजयाचं निदर्शक ठरलेलं आहे. तर असा हा गावभाग आणि तिथलं मतदान. याच वेळेला आता इच्छुकांनी मोठी तयारी सुरू केलेली आहे आणि आपल्याला दिसतंय की वीस वॉर्डामधल्या अठ्ठ्याहत्तर नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आणि त्यापैकी प्रत्येक वॉर्डामध्ये चार नगरसेवक आहेत प्रत्येक ठिकाणी आणि काही ठिकाणी मात्र ते त्यांची संख्या एक एखाद दुसऱ्या दोन वॉर्डामध्ये कमी असणार आहे. आता एक आहे की भारतीय जनता पक्ष प्रणित महायुती म्हणजे त्याच्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आहे. दुसरीकडं महाआघाडी आहे, महाविकास आघाडी आहे. त्या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे आणि उबाठा शिवसेना आहे. परंतु आप सांगली या मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातला, तर आपल्याला प्रामुख्यानं महायुतीमधला भारतीय जनता पक्ष हा क्रमांक एकचा पक्ष आहे असं दिसतंय. अर्थात ते गेल्या वेळच्या निवडणुकीवरनं सुद्धा आपल्याला दिसून आलेलं होतं. आणि इकडं काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यासोबत आहे आणि उबाठा शिवसेनेची त्याला थोडीफार साथ आहे. तसंच इकडं पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा हा सेकंड नंबरला आहे आणि तीन नंबरला इथं शिंदेंचा म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे. आता प्रत्येक वॉर्डामध्ये गेल्या आठ वर्षामध्ये अनेक नवीन इच्छुक तयार झालेले आहेत आणि आत्ता सगळीकडं जो धूमधडाका सुरू झालेला आहे ते इच्छुकांच्या उमेदवारीचा आग्रह धरणारे शिष्टमंडळं सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटतायत. इकडं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना भेटायला मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पक्षाचे समर्थक, इच्छुक आणि त्यांचे कार्यकर्ते सगळ्यांची गर्दी होतीये. दुसरीकडं महापालिका निवडणुकीचे जे प्रमुख आहेत महापालिका क्षेत्रातले भारतीय जनता पक्षाचे शेखर इनामदार यांच्याकडे सुद्धा प्रचंड गर्दी होतीये की उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे आणि तुम्ही आम्हाला शब्द द्या, आम्ही कामाला सुरुवात करतो. तशीच तिकडं काँग्रेसच्या परिस्थिती आहे. इकडं भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा जे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील यांच्याबरोबर जो सगळा माजी मंत्री मदन भाऊ पाटील समर्थक गट आलेला आहे, त्या गटातले जे इच्छुक आहेत ते सगळे त्यांना भेटतायत. शेखर इनामदारांना इथे भेटतायत आणि जयश्री वहिनींना पण भेटतायत. भारतीय जनता पक्षाचे एक नेते पृथ्वीराज पाटील यांनाही त्यांच्या त्यांनी त्यांचाही एक गट भारतीय जनता पक्षात आलेला आहे, त्यांच्यासह त्यांनाही कार्यकर्ते भेटतायत, इच्छुक उमेदवार भेटतायत. त्यामुळे सध्या सगळीकडे ही धुमश्चक्री चालू आहे. तिकडं काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. खासदार विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम यांना सगळे काँग्रेसचे जे इच्छुक आहेत ते सगळे भेटतायत आणि उमेदवारी आम्हालाच मिळाली पाहिजे, अमुक वार्डामधली उमेदवारी आमची फिक्स करा म्हणून मागणी करतायत. तर सांगलीत जसं चित्र आहे तसं मिरजेत पण आहे. तसंच आमदार सुरेश भाऊ खाडेंना सगळे लोक भेटतायत, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना सुद्धा तिथं सगळेजण भेटतायत. आता या सगळ्यामध्ये जर आपण आढावा घेतला तर असं दिसतंय की इच्छुकांची संख्या प्रचंड आहे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक पक्षाकडं. त्यामुळं सगळ्यांची मागणी प्रामुख्यानं आपल्याला अशी दिसून येते की आता प्रत्येक ठिकाणी भाकरी फिरवा, म्हणजेच जुन्या उमेदवारांना, जुन्या नगरसेवकांना उमेदवारी देऊ नका, नवीन इच्छुकांना उमेदवारी द्या असा त्यांचा जोरदार आग्रह आहे. म्हणजे काही ठिकाणी तर काहींनी अक्षरशः असा निर्वाणीचा इशारा दिला की जर तुम्ही उमेदवारी बदलली नाही तर आम्ही काम करणार नाही, अशा स्वरूपाची सुद्धा भाषा काही कार्यकर्ते काही पक्षांचे करायला लागलेले आहेत.
ही मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अनेकांना काही उमेदवारांना म्हणजे काही नगरसेवकांना दोन दोन वेळा तीन तीन वेळा सुद्धा संधी मिळाली आणि तुलनेनं गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे स्वतः सुधीरदादा आमदार गाडगीळ यांनी काम केलेलं आहे, स्वतः शेखर इनामदारांच्या माध्यमातून कामं झाली, जयश्री वहिनींच्या माध्यमातून झाली किंवा पृथ्वीराज पाटील यांच्या माध्यमातून कामं झाली, पण नगरसेवकांनी मात्र फारसं आमच्या वॉर्डाकडे लक्ष दिलेलं नाही. अशा स्वरूपाच्या तक्रारीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. जिथं जिथं आरक्षण बदललेलं आहे किंवा आरक्षणामध्ये काही बदल झाला आहे तिथं विद्यमान नगरसेवक आपल्या जवळचे आपल्या घरातले काही असे उमेदवार पुढं करायचा प्रयत्न करतायत, त्यालाही जोरदार विरोध सगळ्यांच्याकडून होतोय. आणि नवीन इच्छुक फार मोठ्या संख्येनं पुढं आलेत आणि ते जुन्या म्हणजे प्रस्थापित नगरसेवक माजी नगरसेवक आहेत त्यांना त्यांच्या उमेदवारीला जोरदार विरोध करतायत. त्यामुळं सगळ्याच पक्षाच्या नेत्यांच्या समोर मोठं धर्मसंकट येणार आहे. पाहूया नेमकं काय होतं ते. परंतु नव्या जुन्यांचा हा वाद म्हणजे केवळ पक्षातलाच नव्हे तर त्या त्या पक्षामधले जे जुने माजी नगरसेवक आहेत आणि नव्याने इच्छुक आहेत यांच्यातला वादसुद्धा फार मोठा आहे. यातनं पक्षाचे नेते, पक्षाची संघटना कशी मार्ग काढते हे आपल्याला लवकरच दिसेल. परंतु सध्या तरी ही धुमश्चक्री सगळीकडे सुरू झालेली आहे असं दिसतंय. आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.